सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे नेते, विधानसभेचे मुख्य प्रतोद माजी मंत्री आशिषजी शेलार यांच्या नेतृत्वात महायुतीमध्ये एक घटक पक्ष म्हणून लहुजी शक्ती सेनेने महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्याचं ठरवलंय आणि त्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय कैलासदादा खंदाडे, युवक अध्यक्ष सचिनदादा क्षीरसागर, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सन्माननीय दिनेश खरातजी, मराठवाडा अध्यक्ष डॉक्टर रवी थोरातजी, मुंबई विभागाचे प्रमुख श्री बाळू जाधवजी, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अविनाश खिल्लारेजी, विदर्भाचे अध्यक्ष प्राध्यापक रुपेश खडसेजी, प्रदेश सचिव सन्माननीय बाळाजी गायकवाड व इतर मान्यवर आज इथे या पत्रकार परिषदेला उपस्थित राहून आपला पाठिंबा जाहीर करून माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सन्माननीय रामदास आठवले व इतर घटक पक्षाच्या सर्व महायुतीला पाठिंबा देऊन राज्यामध्ये अबकी बार पैंतालीस पार आणि माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचाराला प्रभावित होत या देशासाठी सक्षम नेतृत्व करून आत्मनिर्भर भारताच्या निर्मितीसाठी लहुजी शक्ती सेना आज आपला पाठिंबा जाहीर करते. त्यासाठी मी सर्व राज्यातील लहुजी शक्ती सेनेचं, समाजाचं मनापासून अभिनंदन करतो आणि महायुतीचा घटक पक्ष म्हणून मी जाहीर करतो आणि विनंती करतो की कैलासदादांना की त्यांनी आपलं संबोधित करावं.
आज आशिषजी शेलार साहेब, प्रसादजी लाड साहेब, सन्मान्य लहुश्री विष्णू कंगवे साहेबांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणाऱ्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम लहू सैनिकांच्या वतीनं या ठिकाणी आज मीडियाच्या माध्यमातून आम्ही व्यक्त होतोय. होऊ घातलेल्या येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेने एक क्रांतिकारी निर्णय घेतला. या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना पुन्हा एकदा प्रधानमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेनं चंग बांधलेला आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित घटकाला न्याय देण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली सरकारने या राज्यामध्ये केलेलं आहे. खास करून मला या ठिकाणी व्यक्त होताना आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगितलं पाहिजे की या स्वातंत्र्य मिळाल्यापासून महाराष्ट्रामध्ये लहुजी बाबांच्या या देशाची अस्मिता असणारं, मातंग समाजाची अस्मिता असणाऱ्या लहुजी बाबांच्या समाधीवर जाण्याचं भाग्य पहिल्यांदा देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि नंतर एकनाथरावजी शिंदे साहेब या दोनच मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी लाभलेला. त्याचबरोबर जवळजवळ या देशाची अस्मिता असणाऱ्या लहुजी बाबांचं अनेक दिवसापासून रखडलेलं जे स्मारक आहे त्याचं काम प्रत्यक्षात आज सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर चिराग नगरमधील अण्णाभाऊ साठेंचं स्मारक, त्या स्मारकाला तीनशे कोटीपेक्षा जास्त निधी उपलब्ध करून देऊन त्या कामाला गती देण्याचं काम या सरकारने केलं. त्याचबरोबर नऊ दहा वर्ष डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं असणारं महामंडळ जवळजवळ बंद अवस्थेत होतं. समाजाचा विकास खोळंबला होता. तो विकास पुन्हा एकदा या समाजाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाला भरघोस असं अर्थसहाय्य करून निधी उपलब्ध करून या ठिकाणी एक लक्ष रुपयाच्या थेट कर्ज योजनेचा लाभ लाभार्थ्यांना मिळालेला. पाच लक्ष रुपयाच्या थेट कर्ज योजनेचे जवळजवळ अर्ज भरून घेण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मग अण्णाभाऊ साठे स्मारकाचा प्रश्न असेल, लहुजी बाबांच्या स्मारकाचा प्रश्न असेल, त्याचबरोबर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं या समाजाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था निर्माण करण्याचं ऐतिहासिक काम या सरकारने केलेलं आहे. त्याचबरोबर या देशामध्ये जो अनुसूचित जाती अंतर्गत आरक्षणाचा लाभाचा जो प्रश्न प्रलंबित आहे त्या अनुषंगाने अत्यंत ताकदीनं या ठिकाणी राज्यामध्ये मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भात वेगवेगळ्या राज्यामध्ये जाऊन अभ्यास करून एक अत्यंत सकारात्मक असं एक क्रांतिकारी पाऊल उचलण्याच्या दृष्टीनं आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावण्याच्या दृष्टीनं उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित असणाऱ्या सर्व घटकाला अनुसूचित जाती अंतर्गत येणाऱ्या जवळजवळ एकोणसाठ जातीपैकी जवळजवळ सत्तावन्न अठ्ठावन्न जाती ह्या उपेक्षित आहेत, वंचित आहेत आणि म्हणून अशा उपेक्षित दुर्लक्षित असणाऱ्या सर्व घटकाला न्याय देण्याची भूमिका भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजितदादा गटाच्या या संपूर्ण मंडळीच्या नेतृत्वाखाली सरकारने केलेली आहे. आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये वातावरण पाहत असताना इथल्या राष्ट्रीयत्वामध्ये वाहून घेणारे एक सामाजिक लढाऊ संघटना म्हणून लहुजी शक्ती सेनाना आज लाखोच्या संख्येनं आम्ही काम करतो आहे. काम करत असताना या देशामध्ये मोदीजी साहेबांसारखा एक आत्मनिर्भर भारत बनवण्याचं स्वप्न, या जगामध्ये आपला वर्चस्व आणि आपल्या भारताचं आगळं वेगळं नाव लौकिक मिळवण्याचं काम माननीय मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि आदरणीय देवेंद्रजी यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचा आवाज संपूर्ण देशभर आज पोहोचवतोय. आपल्याला खास करून सांगितलं पाहिजे, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना साता समुद्रापार पोहोचवण्याचं काम ज्या शिवरायांनी केलं, शिवशाहीर म्हणून असणारे साहित्य साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा रशियामध्ये उभा करून देवेंद्रजींचे जे हस्ते अण्णाभाऊ साठेच्या विचाराला मानवंदना देण्याचं काम किंबहुना अण्णाभाऊ साठेचं साहित्य, त्यांचा विचार जागतिक स्तरावर पोहोचवण्याचं काम माननीय देवेंद्रजी यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होताना दिसते आहे. आणि म्हणून हा राजसत्तेमध्ये किंवा शासकीय प्रशासकीय योजनापासून हजारो कोसो दूर असणारा मातंग समाज आणि उपेक्षित असणारा या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम किंबहुना येणाऱ्या कालावधीमध्ये जसा एक आत्मनिर्भर भारत बनतोय, जसा सन्मानजनक भारत बनतोय, तसं एक आगळं वेगळं अस्तित्व या जगामध्ये भारताचं निर्माण होते आहे. त्याच पद्धतीनं या भारतीय लोकशाहीमध्ये उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित, आपल्या हक्कापासून, न्यायापासून वंचित असणाऱ्या घटकाला पुढे घेऊन जाण्याची संधी फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते. हा आत्मविश्वास हा आत्मविश्वास या लहुजी शक्ती सेनेला या ठिकाणी दिसून आलेला आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीची उपेक्षित, दुर्लक्षित घटकांच्या प्रती असणारी एक बांधिलकीची भावना या ठिकाणी आमच्या लक्षात आल्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या या राज्यामधल्या सर्वच्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी माझा हा महाराष्ट्रातला संपूर्ण लहू सैनिक लहुश्री Vishnubhau कसबे साहेबांच्या नेतृत्वाखाली अहोरात्र काम करून या ठिकाणी मोदीजी साहेबांचं स्वप्न आणि देवेंद्रजीचं स्वप्न, एकनाथरावजी हात बळकट करण्यासाठी, अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी आज आशिषजी शेलार साहेब आणि माननीय प्रसादजी लाड साहेब आणि लहुश्री Vishnubhau कसबे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी संपन्न होणाऱ्या या प्रेसच्या माध्यमातून मी या ठिकाणी जगजाहीर करतो की आम्ही बिनशर्त पाठिंबा या मातंग समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी, अनुसूचित जातीला न्याय मिळवून देण्यासाठी एक भव्य दिव्य दिव्य उदार स्वप्न साकार करण्यासाठी या ठिकाणी आम्ही व्यक्त होतोय. आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सर्वच्या सर्व उमेदवार महाराष्ट्रातले पार्लमेंटमध्ये पोहोचवण्याचे या ठिकाणी निर्धार व्यक्त करून या ठिकाणी या मीडियाच्या माध्यमातून व्यक्त होतोय. आपल्या माध्यमातून हा संदेश संपूर्ण महाराष्ट्राला देतोय आणि थांबतोय. जय लहूजी, जय हिंद.
धन्यवाद कैलासजी. मी सन्माननीय विष्णू कसबे साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द संबोधित करावे.
सन्माननीय आशिषजी शेलार साहेब, सन्माननीय प्रसादजी लाड साहेब, उपस्थित सर्व लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी, समोर बसलेले माझे समाज आणि मीडिया प्रमुख, खरं तर आज संपूर्ण देशभरामध्ये या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये एकंदरीत वातावरण आम्ही या ठिकाणी पाहत असताना अनेक पक्ष, अनेक नेते मंडळी जे स्वतःला पुरोगामी, दलितांचे, बहुजनांचे नेते म्हणतात, हे प्रत्येक जण जर पाहिलं तर प्रत्येक जण आपल्या मुलासाठी, मुलींसाठी या ठिकाणी दारोदारी भटकताना आम्ही पाहत असताना खऱ्या अर्थाने जो उपेक्षित, शोषित जो घटक आहे यांच्याकडे मात्र दुर्दैवाने या देशाला पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळालं, मात्र दुर्दैवाने जास्त काळ सत्तेवर असणाऱ्या या पुरोगामी म्हणणाऱ्या पक्षांनी अद्यापर्यंत या वंचित, शोषित, पीडित घटकांकडे कधीच लक्ष दिले नाही. मात्र निश्चितच आता आदरणीय कैलास भाऊंनी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या या कालखंडामध्येच खऱ्या अर्थाने जो उपेक्षित, शोषित राहिलेला जो घटक आहे त्याला कुठेतरी पुढे आणि विकासामध्ये आणण्याचं कार्य, हे महान कार्य भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत केलेलं आहे. खऱ्या अर्थाने मातंग समाजाचा जर इतिहास जर पाहिला तर या देशाला स्वातंत्र्य मिळालं, या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्यांनी अठराशे एक्क्याऐंशी पासून या देशामध्ये, या राज्यामध्ये गुन्हेगारी जात म्हणून या ठिकाणी या देशाच्या देशाच्या बरोबर या ठिकाणी ब्रिटिशांच्या विरुद्ध लढत असताना या ठिकाणी त्याने गुन्हेगारीचा शिक्का मारून घेतला. देश स्वतंत्र झाला तरी या ठिकाणी मातंग समाज हा या ठिकाणी तीन वेळच्या हजेऱ्या या देशामध्ये देत होता. वाटलं होतं की देश स्वातंत्र्यानंतर या ठिकाणी या क्रांतिकारी देशभक्त समाजाला कुठेतरी न्याय मिळेल, मात्र एकंदरीत पंच्याहत्तर वर्षाचा कालखंड जर पाहिला तर या साठ वर्षाच्या कालखंडामध्ये जे सत्तेवर होते त्यांनी मात्र एका दोन विशिष्ट जातींनाच या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न केला. मात्र दुर्दैवाने जो खराखुरा या ठिकाणचा देशभक्त क्रांतिकारी जो समाज आहे त्याला मात्र आजपर्यंत उपेक्षित ठेवलं. आजवर अनेक आमचे आंदोलन मोर्चे होत असताना आजवर जे जे सरकार या ठिकाणी काँग्रेसचं सरकार सत्तेवर होतं त्यांनी कुठल्याही मागण्या या ठिकाणी मान्य केल्या नाही. मात्र या मागील आपण जर महिन्याभरात जर पाहिलं तर अनेक असंख्य विषय या शोषित पीडितांचे विषय महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी मार्गी लागत असताना निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये आज संपूर्ण देशामध्ये आज आम्हाला देखील एवढा गर्व वाटतो, अभिमान वाटतो की आज खऱ्या अर्थाने देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर आम्हाला हिंदू असल्याचा अभिमान वाटतो, आम्हाला भारतीय असल्याचा अभिमान वाटतो. आणि येत्या कालावधीमध्ये या ठिकाणी मोदी सरकार यांना सलग पुढील पाच वर्षामध्ये त्याच्याही पुढे जाऊन या ठिकाणच्या शोषित पीडितांच्या विकासासाठी या ठिकाणी निवडून देण्यासाठी लहुजी शक्ती सेना या ठिकाणी बिनशर्त भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सर्व घटक पक्षासोबत या ठिकाणी पाठिंबा देत आहे, एवढे या ठिकाणी जाहीर करतो. या यानंतर आदरणीय प्रसाद लाडजी साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
धन्यवाद कसबे साहेब. मी सन्माननीय आमचे नेते आशिषजी शेलार यांना विनंती करतो की त्यांनी कसबे साहेबांना आणि कैलासजींना महायुतीचं समन्वयाचं पत्र आपण त्यांना द्यावं.
या या प्रसाद तुम्ही
तुमचं मनापासून स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद साहेब.
जय लहुजी.
जय लहुजी साहेब, जय लहुजी, जय लहुजी.
थांबा,
धन्यवाद. लहुजी शक्ती सेनेच्या पाठिंबाबद्दल मनापासून आभार. यानंतर आमचे नेते आदरणीय आशिषजींना विनंती करतो की या संदर्भात काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नाची उत्तरं.
सगळं एकत्र घेऊ.
ठीक.
आता हा कार्यक्रम संपवू.
मनापासून धन्यवाद. यानंतर आणखी एक प्रवेश आहे.
तुम्ही दोन शब्द बोलले असते, दोन शब्द बोलले असते आमचे.
मी लहुजी शक्ती सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो.
बरं, एक मिनिट. खऱ्या अर्थाने पत्रकार मित्रांना म्हटलं एकत्रित सगळं नंतर बोलू, पण आपण योग्य मार्गदर्शन केलं की या लहुजी शक्ती सेनेचं आणि आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, माननीय कैलासजी, माननीय विठ्ठलराव, आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मी खूप मनापासून स्वागत करतो. भारतीय जनता पक्षात आपलं सगळ्यांचं स्वागत, पक्ष पक्षात घटक पक्ष म्हणून आपल्या सगळ्यांचं स्वागत, मोदी परिवारात आपलं स्वागत, कारण मोदी परिवार हा जनसामान्यांचा परिवार आहे, हा वंचितांचा, गरिबांचा, सगळ्यांचा परिवार हा मोदी परिवार आहे. आणि म्हणून या परिवारामध्ये मनापासून आपण घेतलेल्या भूमिकेबद्दल धन्यवाद व्यक्त करून मी स्वागत करतो. आपण सगळेच जण खूप मोठ्या संख्येने आमच्या माता भगिनी सुद्धा त्या ठिकाणी आल्या आहेत, त्या बाहेर इथे जागा कमी पडते त्यामुळे बिचाऱ्या बाहेर आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आणि एकत्रितरित्या आपण जे स्वप्न विकसित भारताचं माननीय मोदी साहेबांनी एकशे चाळीस कोटी भारतवासियांना एकत्र घेऊन जे पूर्ण करायचं ठरवलं आहे आणि माननीय देवेंद्रजींनी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आणि बरोबर राज्याचं नेतृत्व एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी, अजितदादा पवार, रामदास आठवले आणि आपण या सगळ्यांनी मिळून ठरवलं आहे, ते विकसित महाराष्ट्राचं स्वप्न सुद्धा आपल्या मदतीने सहकार्याने आपण पूर्ण करू. आपल्या मनापासून स्वागत, धन्यवाद एवढंच या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद सर. हा कार्यक्रम संपला. सर्व लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की पाठीमागे भोजनाची व्यवस्था आहे, आपण भोजनाचा आस्वाद घ्यावा.
तुम्ही तुमच्या पदाधिकाऱ्यांना आपण आता दुसरा एक कार्यक्रम आम्ही येतो.
पत्रकारांना विनंती आहे की आपण इथेच थांबावं.
Thank you.
यानंतर आणखी एक प्रवेश आहे लगेच.